कर्जत तालुक्यातील बार्डी येथे रंगलेला बैलगाडा शर्यत, त्याचसोबत बाजूला सुरू असलेला जुगार अड्डा सध्या चर्चेचा विषय ठरतोय. खुलेआम मांडलेला जुगाराचा बाजार कोणाच्या परवानगीनं होत होता म्हणून प्रश्न विचारला जातोय. मात्र एकीकडे पोलीस प्रशासनाची जुगार अड्ड्यावर सुरू असलेली छापेमारी कौतुकाचा विषय असताना तालुक्यातील बार्डी गावातील जुगार अड्डा पोलिसांच्याच सांगण्यावरून आयोजकांनी सुरू ठेवला होता का म्हणून प्रश्न उपस्थित होतोय. कर्जत तालुक्यात बार्डी येथे बुधवार 20 डिसेंबर रोजी मोकळ्या मैदानावर बैलगाडा शर्यतीचा खेळ रंगला होता. हजारोच्या संख्येने येथे बैलगाडा शौकीनांची हजेरी देखील लावली गेलेली पाहायला मिळाली. परंतु बैलगाडा शर्यत सोबतच आयोजकांच्या एका बाजूस हाताच्या अंतरावर लाखो रुपयांचा जुगारी अड्ड्याचा खेळ टेबलावर सुरू होता. दस का बीस करणारे हे शातीर 500 रुपयाला 5,500 म्हणून ग्राहकांना आकर्षित करत होते.
यांच्यावर कॉमेडीला 100 रुपये धन्यवाद. जयेश मोरे यांचं वजीर आत्ता जिंकल्याबद्दल राजू शेठ यांच्याकडे 100 रुपये धन्यवाद.
टेबलावरचा खुलेआम चालणारा हा जुगार अड्डा कोणाच्या मेहरबानीनं सुरू होता असा प्रश्न आता उपस्थित झालाय. नाही पोलीस बंदोबस्त, नाही सुरक्षिततेच्या दृष्टीने आयोजकांनी केलेली उपाययोजना येथे दिसत होती. त्यामुळे येथे 3 जण बैलगाडा शर्यतीच्या मध्ये येऊन गंभीर जखमी झाल्याचं देखील समजतंय. मात्र सरकारनं बैलगाडा शर्यतीसोबतच खुलेआम जुगार अड्डा सुरू करायला परवानगी दिली का असा प्रश्न बार्डी येथे सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावरून दिसून आलाय. खरं तर हजारोंच्या संख्येनं एकत्र जमलेले नागरिक पोलिसांच्या देखरेखीखाली नसावे म्हणून नवलच की पोलिसांच्या मेहरबानीनंच त्यांच्या बंदोबस्तात आयोजकांनी हा जुगार अड्डा सुरू ठेवला म्हणून प्रश्न उपस्थित होतोय. एकीकडे पोलिसांची अवैध धंद्यावर सुरू असलेली छापेमारी यावेळी मात्र का होऊ शकली नाही असाही प्रश्न आहे. एकूणच कर्जत तालुक्यातील बार्डी येथे मोठ्या प्रमाणात बैलगाडा शर्यतीचं आयोजन होत असतं, तर यानिमित्तानं लाखो रुपयांचा सट्टा देखील लावला जातो. यामध्ये नवीन काही नसले तरी बार्डी येथे खुलेआम भरलेला हा जुगार अड्डा मात्र चर्चेचा विषय ठरतोय. त्यामुळं हा व्हिडिओ समोर आल्यानंतर पोलीस प्रशासन आयोजकांवर कारवाई करेल की पुढच्या वेळी अवैध धंद्यांवर छापेमारी करेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.